गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे चार ऑक्टोबर दोन हजार वीस, वार आहे रविवार. आत्ता सकाळचे सात वाजलेले आहेत. आज आम्ही निघालेलो आहोत मल्हारगडवरती. आज रविवार आहे म्हणजेच खंडोबाचा वार आहे. योगायोगाने आम्ही आज मल्हारगडला सुद्धा निघालेलो आहे. मल्हारगड जो आहे तो पुण्यापासून साधारण पस्तीस किलोमीटर अंतरावरती आहे. तर आज आम्ही आत्ता दिवे घाट मार्गे निघालेलो आहोत. चला तर मग आज मल्हारगडला जाऊयात आणि मल्हारगडची जी काही हिस्ट्री आहे, त्याचबरोबर किल्ला कसा आहे, या सगळ्या गोष्टी आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मल्हारगड हा किल्ला महाराष्ट्राच्या गडकिल्ल्यांच्या इतिहासामध्ये सर्वात शेवटचा बांधला गेलेला किल्ला आहे, त्यामुळे मल्हारगड हा प्रसिद्ध आहे.
पुण्याहून saswad ला जाताना दिवेघाट संपल्यावर काही वेळाने डावीकडे झेंडेवाडी गावाचा फाटा लागतो. तेथून दोन किलोमीटर अंतरावरती झेंडेवाडी हे गाव आहे. गाव पार करून आपल्याला समोरच्या डोंगरामध्ये दिसणाऱ्या न आकाराच्या खिंडीमध्ये जावे लागते. या खिंडीत गेल्यावर समोरच आपल्याला मल्हारगडाचे दर्शन घडते. खिंडीतून किल्ल्यावर जाण्यास अर्धा तास लागतो. झेंडेवाडी फाट्यापासून खिंड पार करून किल्ल्यावर जायला साधारणपणे दीड तास लागतो.
तर मित्रांनो, फायनली आम्ही मल्हारगडाच्या पायथ्याशी पोहोचलेलो आहे. हे आज गाड्या ज्या आहेत त्या खालीच लावलेल्या आहेत बऱ्याच लोकांनी, ते वरती सोडत नाही आहेत कारण आज रविवार असल्यामुळे भरपूर गर्दी आहे. सो गाड्या आम्ही आता इथे बॅक साईडला पार्क केले. इथनं थोडासा ट्रेक आहे, मला वाटतं अर्धा ते पाऊण तासामध्ये आपण मल्हारगडावरती पोहोचू. तर आता क्रिशाचा हा फर्स्ट ट्रेक आहे, हा ना क्रिशू? तर हां हां
मी कधी एवढं चढली नाही, एवढं चढून पण दमली नाही.
अगं, अजून चढायचं आपल्याला, सुरुवात नाही झाली अजून.
तर अजून चढायला सुरुवात करायची, तर आधीच दमलेत मॅडम. सो आपण चढायला सुरुवात करूयात, चला.
घरी येऊन पाय दाबायचे.
कसं वाटतंय शीतल? शीतलचा पण ऑलमोस्ट पहिलाच ट्रेक आहे ना माझ्याबरोबर.
हो, तुमच्याबरोबरचा पाहिजे.
<laughs> हां, पण तो ट्रेक नव्हता, तिथं वरच्यावर फिरायचं होतं.
सिंहगडला गेलेलो ते तो ट्रेक नव्हता.
हे फर्स्ट टाइमच तुला खालीच आहे आणि योगायोगाने आज सगळ्या गाड्यात खाली लागलेल्या आहेत, त्यामुळे आज शीतलला आणि क्रिशाला दोघींना ऑप्शनच नाहीये.
हम्म. अंबर
पाहिजे तर तुम्ही बघू शकता ते
नाही, आणि
हां,
गाड्या तिथं छोट्या छोट्या दिसतात.
आज बऱ्यापैकी गर्दी आहे.
आणि आज रविवार असल्यामुळे भरपूर गर्दी बघायला मिळेल तुम्हाला.
जमतंय का मॅडम? तो जो समोरचा रोड दिसतोय ना, तर त्या रोडनी आपण इथपर्यंत येतो आणि इथेच सगळ्या गाड्या पार्किंगला लावलेल्या आहेत. आणि हाच रोड असा पुढे पुढे वळून इकडनं ऑलमोस्ट इथे येतो आणि इथपर्यंत तुम्ही गाडींनी येऊ शकता. पण आज रविवार असल्यामुळे त्यांनी सगळ्या गाड्या ज्या आहेत त्या खालीच पार्क करायला लावल्यात. सो आत्ता आम्हाला तिथून इथपर्यंत चढत यावं लागलं आणि आता इथून पुढे हा थोडासा रोड बाकी आहे. क्रिशा ऑलरेडी वर गेलेली आहे, हात करते. सो आता आपण जाऊयात.
तुम्ही आत्ता बघू शकता गड संवर्धन करणाऱ्या ग्रुप्सकडून गडावर जाण्यासाठी पायऱ्या बनवण्याचं काम चालू आहे.
तर बऱ्यापैकी वरती आलेलो आहे. एक साधारण किती दहा मिनटं झाले असतील.
त्यांचं हे घ्यायचं का?
रस्त्यामध्ये एक गंमत झाली होती. आम्ही येताना रस्ता जो झेंडेवाडीचा जो फाटा होता तिकडनं पुढं गेलो, पण एका ठिकाणी वळायचं होतं काळेवाडी गावाकडे, पण गुगल मॅपनी धोका दिला आणि आम्ही चुकीच्या गावात गेलो.
गुगल मॅप गुगल मॅपने.
तिकडनं पुढे गुगल मॅपप्रमाणे चाललो होतो, पण पुढे एक इतका अरुंद रस्ता आला की तिथनं कार पुढे जाऊ नाही शकली. सो गाडी रिव्हर्स घेताना एक प्रॉब्लेम झाला की गाडी बंद पडली. त्याच्यानंतर गाडी चालू करण्याचा मी प्रयत्न केला, पण बॅटरी डाऊन झाली पूर्ण आणि गाडी तिथेच आमची बंद पडली गावामध्ये. मग तिथल्याच गावातल्या जे लोक होते तर त्यांनी आम्हाला थोडीशी मदत केली, गाडी ढकलून स्टार्ट करून. मग आमचा ऑलमोस्ट आजचा जो प्लॅन होता तो कॅन्सलच झाला होता. आम्ही ठरवलं होतं की आता पुन्हा घरीच जाऊ, कारण बॅटरीचं काम केल्याशिवाय इथे येण्यात काय पॉईंट नाही. पण आता एवढं आलेलो आहे ऑलरेडी, तर थोडीशी रिस्क घेऊयात म्हणून मग पुन्हा आम्ही प्लॅन ऑन ठेवला आणि मल्हारगडावरती आलो. तर आत्ता तिकडे बघितलं आपण, तिथे गडावरती येण्यासाठी पायऱ्या बनवण्याचं काम चालू आहे. आणि हा जो खालून जो रोड येतो तो यू शेप घेऊन इथे वरपर्यंत येतो. तिथपर्यंत तुम्ही गाड्या आणू शकता, बट आज त्यांनी गाड्या सोडलेल्या नाही आहेत, खालीच लावायला सांगितलेल्या आहेत. आणि खूप सुंदर वाटते सकाळी सकाळी, इतकं छान आहे, हवामानसुद्धा खूपच सुंदर आहे. क्रिशा, कसं वाटतंय तू सांग?
मला मज्जा वाटते, पण इथं भीती वाटते, कारण की मी खाली पडू शकते.
हम्म.
इथे मागे बरीचशी गर्दी आहे आणि शाळेची मुलं वगैरे भरपूर लोक treak ला आलेली आहेत. इकडे पण मागे आता हा जो मागे किल्ला आहे तिकडे सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल की भरपूर गर्दी आहे. मस्त क्लायमेट आहे आणि आज ऊन पण नाही आहे, ती एक गोष्ट परत एकदा चांगली आहे. मागच्या रविवारी आपण गेलो होतो पानशेतला, त्यावेळेस सुद्धा ऊन नव्हतं, पण मागच्या आठवड्यामध्ये बऱ्यापैकी रोज ऊन येत होतं, त्यामुळे आजचं थोडंसं टेन्शन होतं की आज किल्ल्यावरती जाताना कदाचित ऊन लागू शकतं, म्हणून आज सकाळचाच प्लॅन केला होता आम्ही लवकर. सो ओव्हरऑल क्लायमेटनी पण आपल्याला व्यवस्थित साथ दिली. इकडनं आपण वर चढत चढत इकडनं हा जो कडा आहे तर या कड्यावरती आपण पहिल्यांदा आलेलो आहे आणि आता आपण गडाकडे निघालेलो आहोत. मित्रांनो, आपल्या मागच्या बाजूला जे बुरुज आहेत किल्ल्याचे, तर त्या बुरुजाच्या बाजूनी एक दरवाजा आहे छोटासा, तर तिकडनं आपण आतमध्ये जाणार आहोत आता. तर फायनली किल्ल्यावरती आम्ही आलेलो आहे. किल्ल्याच्या आतमध्ये आल्यानंतर इथे तुम्ही मागच्या बाजूला बघू शकता ही किल्ल्याचे जे सगळे बाहेरचे बुरुज आपल्याला बघायला मिळतात आणि ही सगळी किल्ल्याची तटबंदी आहे. हे आपल्या बॅक साईडला जर तुम्ही बघितलं तर आतमध्ये बालेकिल्ला आहे. टोटल
आपण ज्यावेळेस झेंडेवाडी गावाकडून किल्ला चढून वर येतो तेव्हा आपल्याला एका बुरुजाखाली चोर दरवाजा आहे, त्यातून काही पायऱ्या चढल्यानंतर आपला किल्ल्यामध्ये प्रवेश होतो. बालेकिल्ल्याच्या आत जाण्यासाठी आता आपण बाहेरील तटबंदीच्या बाजूने थोडे पुढे चालत गेल्यानंतर आपल्याला एक मोठा महादरवाजा लागतो. त्या दरवाजातून खऱ्या अर्थाने आपला बालेकिल्ल्यामध्ये प्रवेश होतो. महादरवाजा जर आपण नीट बघितला तर महादरवाजा पूर्णपणे दगडी बांधकामामध्ये केलेला असून महादरवाजा अजूनही सुस्थितीत आपल्याला बघायला मिळतो.
महादरवाजातून आत बालेकिल्ल्यामध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला उजव्या बाजूला एक माहिती फलक बघायला मिळतो. त्यावरती गडासंदर्भात संपूर्ण माहिती तसेच गडाचा इतिहास वाचायला मिळतो. तुम्हाला जर ही माहिती वाचायची असेल तर तुम्ही हा व्हिडिओ पॉज करून ही माहिती वाचू शकता. बालेकिल्ल्यामध्ये आत आल्यानंतर आपल्याला दोन मंदिरांचे दर्शन घडते. त्यामधले लहान मंदिर खंडोबाचे आणि दुसरे जरासे मोठे मंदिर महादेवाचे आहे. आता आपण सर्वात पहिल्यांदा महादेवाचे जे मंदिर आहे तर त्या मंदिराचा सर्व परिसर आणि मंदिर बघणार आहोत. दोन्ही मंदिरांची जी शिखरे आहेत त्याच्याकडे आपलं आपोआपच लक्ष वेधलं जातं.
तर मित्रांनो, आत्ता आपण महादेव मंदिराच्या बाहेर आलेलो आहे. मंदिराच्या समोर एक छोटंसं स्ट्रक्चर आहे आणि आता आपल्या मागे जे आहे ह्या मंदिराचा एंट्रन्स आहे. तर आपण मंदिराच्या आतमध्ये जाऊयात.
शिवलिंग असणारे सावळेश्वराचे मंदिर त्या मानाने प्रशस्त आहे. शिवलिंगासमोर आपल्याला एक दगडामध्ये बनवलेला नंदीसुद्धा बघायला मिळतो. मंदिर पूर्ण दगडी बांधकामामध्ये केले असल्यामुळे आतमध्ये आल्यावरती आपल्याला थोडासा थंडावा सुद्धा जाणवतो. मंदिराच्या मागच्या भिंतीवरती आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या चित्रांच्या वेगवेगळ्या फोटो फ्रेम लावलेल्या बघायला मिळतात. आता आपण महादेव मंदिरापेक्षा आकाराने थोडेसे लहान म्हणजेच खंडोबा मंदिर हे बघणार आहोत. खंडोबा मंदिर हे महादेव मंदिराच्या बरोबर मागच्या बाजूला आहे. मंदिराच्या प्रवेशद्वारासमोरच आपल्याला एक दगडी शिळा बघायला मिळते.
मित्रांनो, आत्ता आपण बघितलं हे आपल्या मागे जे आहे ते महादेवाचं मंदिर होतं आणि एक अगदी त्याच्याच समोर त्याच्याहून थोडंसं छोटं हे खंडोबाचं मंदिर आहे. तर आता आपण मंदिरामध्ये जाऊया.
या मंदिरातील अश्वारूढ मल्हारीची म्हाळसासोबतची मूर्ती पाहून आपल्याला प्रसन्न वाटते आणि हरकून जेजुरीची आठवण येते. या गडाला मल्हारगड हे नाव याच मंदिरामुळे पडल्याची खात्री वाटते. खंडोबाच्या मूर्तीशेजारी अनेक छोट्या छोट्या पुरातन मूर्त्या आपल्याला बघायला मिळतात.
तर मित्रांनो, आत्ता आपण मल्हारगडचा जो छोटासा treak किंवा जो किल्ल्यावरती आलो होतो तर तिथे आपल्याला आणखीन एक यूट्यूबर भेटले. तर त्यांचं नाव आहे राहुल सातव.
राहुल सात.
सो त्यांचासुद्धा एक यूट्यूब चॅनल आहे, गेले दोन महिन्यापासून त्यांनी सुरू केलेला आहे. तर त्यांच्या चॅनलवरती सुद्धा गडकिल्ल्यांचे वगैरे व्हिडिओज असतात, तर नक्की एकदा तुम्ही त्यांचा चॅनल बघा. मी डिस्क्रिप्शनमध्ये नक्की त्यांच्या चॅनलची लिंक देईन.
धन्यवाद.
आणि आपलं नाव काय?
तुषार खैरे.
तुषार खैरे.
खैरे.
खैरे. तर हे दोघं आज आपल्याला भेटले. ॲक्च्युली आम्ही शूट करत होतो, तर शूट करता करता ते सुद्धा शूट करत होते. त्याच्यावरनं त्यांनी विचारलं की तुमचं यूट्यूब चॅनल वगैरे आहे का. सो अशी आमची ओळख झाली. आता बघूयात पुढे कधी जमलं तर एकत्र कुठला तरी एखादा treak करू.
नक्कीच करू आपण एकत्र एकत्र ट्रेक करू.
चालेल, धन्यवाद. चल. तर मित्रांनो, आपण मुख्य दरवाजातून ज्यावेळेस किल्ल्यामध्ये प्रवेश केला, किल्ल्यामध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला इमिजिएट बालेकिल्ल्यामध्ये आपला प्रवेश झाला. बालेकिल्ल्यात प्रवेश झाल्यानंतर आपण जी दोन मंदिरं बघितली तर त्या मंदिराच्याच बॅक साईडला इथे आपल्याला राजवाड्याचे अवशेषसुद्धा बघायला मिळतात. तर इथे त्या ज्या भिंती आहेत आणि इथले काही ज्या रूम्स आहेत तर त्याचे अवशेष आपल्याला इथे सगळे बघायला मिळतात.
तर मित्रांनो, आपला हा व्हिडिओ इथेच संपला नसून अजून किल्ल्यावर बरंच काही बघायचे बाकी आहे. त्यामुळे आपल्या या व्हिडिओचा दुसरा भाग लवकरच येत असून तो सुद्धा तुम्ही बघायला विसरू नका. तसेच हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा आणि अजूनपर्यंत तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आमचा चॅनलसुद्धा नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर सबस्क्राईब बटनाशेजारी एक बेल आयकॉन आहे, त्यावरती क्लिक करून नोटिफिकेशन्स ऑल करा, म्हणजे आपल्या चॅनलवरती नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला सर्वात आधी मिळतील. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.